सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आहे देवीची पाचवी माळ, अर्थात नवरात्रीचा पाचवा दिवस आणि आजच्या या शुभदिनी आपल्यासाठी आपण घेऊन आलो एक एन ए प्लॉट जो आहे रत्नागिरी रेल्वे स्थानकापासून बरोबर तीन किलोमीटरच्या अंतरावरती. गावाचं नाव आहे कारवांची वाडी. मित्रांनो, इथे आपण ड्रोनच्या माध्यमातून बघू शकताय की कशा प्रकारे आजचं हे गाव वसलं आहे कारवांची वाडीमध्ये. मित्रांनो, प्रॉपर वाडी वस्तीमध्ये आजचा प्लॉट आहे जो आहे सहा पॉईंट पंचवीस गुंठ्याचा. सहा पॉईंट पंचवीस गुंठ्याचा हा एन ए प्लॉट आहे, नॉन ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. त्यामुळे हा प्लॉट परचेस करण्यासाठी आपल्याकडे कोणत्या शेतकरी दाखल्याची काही गरज नाही आहे. आपल्यापैकी कोणीही येऊन या ठिकाणी प्लॉट पाहू शकतो. योग्य वाटल्यास जागा मालकांशी बोलून हा एन ए प्लॉट परचेस करू शकतो. आणि अर्थात प्लॉट एन ए असल्या कारणाने तुम्हाला जर होम लोन करून हा प्लॉट घ्यायचा असेल तर देखील ते करणं सहज पॉसिबल आहे. मित्रांनो, आता समोर बघू शकाल हाच आहे आपला प्लॉट जो आहे वाडी वस्तीमधला. मित्रांनो, आपल्या प्लॉटच्या समोरच गावकऱ्यांनी एक हॉल केलेला आहे जिथे नवरात्र उत्सव साजरा केला जातो. आताच्या वेळेला नवरात्री उत्सव चालू आहे आणि इथे बघू शकाल की देवी आपल्या प्लॉटच्या समोरच या ठिकाणी बसलेली आहे. अशा प्रकारे समोर डांबरी रस्ता हा प्लॉटला लागून आहे. या ठिकाणी ऑलमोस्ट रेक्टँग्युलर शेपमधला, चांगल्या शेपमधला आजचा प्लॉट आहे. जवळपास पूर्ण प्लॉट हा माती स्वरूपाचा आहे, त्यामुळे आपण एन ए असल्या कारणाने छानपैकी घर बांधू शकतात. पण इतरही तुम्हाला जर फळझाडं फुलझाडं लावायची असतील तर लागवडीसाठी देखील अतिशय उत्तम असं प्लॉट नक्कीच म्हणू शकेन मी. म्हणजे घराच्या आजूबाजूला चांगली परसबाग आपण नक्कीच फुलवू शकता. हा आहे आपल्या कारवांची वाडीचा बस स्टॉप आणि मित्रांनो, बस स्टॉपपासून बरोबर शंभर मीटरच्या अंतरावरच आपला प्लॉट आहे. मित्रांनो, कोकणामध्ये खास करून रत्नागिरीमध्ये जर तुम्हाला प्लॉट घ्यायचा असेल तो पण रत्नागिरी स्टेशनच्या जवळ आणि स्टेशनच्या जवळ शहरामध्ये असून देखील तुम्हाला गावाचा अनुभव घ्यायचा असेल तर आजचा प्लॉट हा नक्कीच वर्थ आहे, अतिशय उत्तम आहे. कारण इथे आल्यानंतर तुम्हाला शहरी इमारती ज्या आहेत या पाहायला मिळणार नाहीत, प्रॉपर घरं आहेत, वाडी वस्ती आहे. त्यामुळे त्याच प्रकारे आपण सुंदर टुमदार कोकणी घर आपल्या या प्लॉटमध्ये नक्कीच बांधू शकता. आणि तीन किलोमीटर स्टेशन आहे, त्यामुळे कनेक्टिव्हिटी ही देखील तुम्हाला उत्तमच राहत आहे. मार्केटचा आपण विचार केला तर कारवांची वाडी गावची बाजारपेठ जी आहे इकडनं मोजून सव्वा किलोमीटरच्या अंतरावर आहे, जिथे आपल्याला बेसिक ग्रॉसरीच्या गोष्टी या हमखास मिळून जातील. त्या व्यतिरिक्त रत्नागिरी शहराचं डीमार्ट जे आहे ते आपल्या प्रॉपर्टीपासून एक्झॅक्टली पाच किलोमीटरच्या अंतरावरती आहे. रत्नागिरी स्टेशन तीन किलोमीटरच्या अंतरावरती, बस स्टॉप हार्डली शंभर मीटरवरती. अशा प्रकारे वाडी वस्तीमधला आजचा एन ए प्लॉट तुम्हाला घ्यायची इच्छा असेल तर त्याचं व्हॅल्युएशन समजून घेऊया. सहा पॉईंट पंचवीस गुंठ्याचा हा एन ए प्लॉट आहे आणि या प्लॉटचं व्हॅल्युएशन जे जागा मालकांनी केलं आहे ते आहे पाच लाख रुपये गुंठा. तुम्हाला मित्रांनो कारवांची वाडीमधला आजचा हा एन ए प्लॉट आवडला असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिट आपण शेड्यूल करू शकता.
सिंगल ओनर क्लिअर टायटल वर्ग एक प्रकारचा आजचा एन ए प्लॉट आहे. त्यामुळे या पहा आणि आपल्या हक्काचा एन ए प्लॉट रत्नागिरी शहरामधला परचेस करा. मित्रांनो, आपले कोकण वास्तूचे एपिसोड तुम्हाला कसे वाटतात? आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. आणि अजून एक गोष्ट, आपलं कोकण वास्तूचं ऑफिशियल टेलिग्राम चॅनल आहे ज्यावर कोकणातल्या प्रॉपर्टीची माहिती ही ऑलमोस्ट दररोज असते आणि त्या प्रॉपर्टीची माहिती मिस न करण्यासाठी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या कोकण वास्तूच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देत आहे. त्यावर क्लिक करून आपण तो ग्रुप जॉईन करू शकता, जेणेकरून कोकणामधल्या प्रॉपर्टीची माहिती आपण घर बसले घेऊ शकाल केवळ एका मोबाईलच्या क्लिकवर. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.